आपको कॉल कर रहा हूँ, ऐसा कोई फोन है हमारे।
नवीन फोनची अनबॉक्सिंग. चार शॉप आहेत ना तुमचं लाईनीलाच इथं 3-4 शॉप लगातार आहेत.
चार शॉप.
SSD मोबाईलचा बॅनर दिसेल तिथं जा. माझं नाव सांगा तर भेटेल काहीतरी ऑफर. PM फिशिंगचं नाव सांगा, काहीतरी काहीतरी भेटेल ना.
तुमचं सबस्क्रायबर आलं ना तरी आम्ही तुम्हाला आता नसेल तरी पण नंतर पण तुम्हाला त्यांना गिफ्ट करून देऊ.
बघा कॅमेरामध्ये बोलतस, नक्की तुम्हाला भेटेल.
हा नक्की, हा नक्की नक्की.
मला आता भेटलं बॅग, ती घेईन आता जाईन चिंबोऱ्या नाही बॅग घेऊन.
हा
काम 25 नाही, एक बाटली पाण्याची डंब, भरपूर पाणी पिवता उन्हाला पुन्हालाही.
बाटली पाणी त्याच्यात तुम्ही थंड पाणी दिला तर थंडच पाणी राहील त्याच्यात.
आणि मोबाईल तर घेतलाय पण पैसे नाही अजून दिले भाई, पैसे तर देऊया. मोबाईलची किंमत पण तशीच आहे, बोलले पैसे तसंच द्यावं लागतील ना. झाला एक फटक्यान डायरेक्ट बॅग खाली. नमस्कार मित्रांनो, मी Prashant madhavi आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप म्हणजे खूपच जास्त स्पेशल असणार आहे, कारण का आजच्या व्हिडिओमध्ये काय मासे बिसे पकडताना दाखवणार नाही. आजची व्हिडिओ त्याचसाठी स्पेशल आहे. सध्या या गाडीमध्ये मी बाजूला बसलोय, या बाजूला संचित आहे, त्याचीच गाडी आहे, पाठीमागे प्रतीक आहे आणि या बाजूला विक्की आहे. तर आम्ही गाडीन चाललोय, कुठे चाललोय तर तुम्हाला नक्की समजेल, तरी पण मी सांगते. चला, आपलं सबस्क्रायबर आहे म्हणून तुम्हालाच सांगतोय. आम्ही चाललोय सध्या पनवेलला आणि पनवेलला चाललोय. लय माझा लय अगोदरपासून हा स्वप्न होता का मला एक फ्लॅगशिप तगडा फोन घ्यायचा होता आणि तोच फोन घेण्यासाठी चाललोय. तर ही तुम्ही जी बॅग बघता फुल टाईट भरलंय, सगळा माल याच्यानच आहे. तर आता डायरेक्ट चाललो पनवेलला, सध्या हायवेला येऊ आणि बघू कुठला फोन घेईन तर तुम्हाला दाखवीन तिथं गेल्यावरच, आणि कुठल्या शॉपला चाललो तो पण दाखवून देऊ. सगळा तुम्हाला काय असेल ना आजचा तर दाखवू. तर कशी वाटली नाही व्हिडिओ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मोबाईल एकदम तगडा असणार आहे, कॅमेऱ्यासाठी स्पेशल, जेणेकरून आपल्या आता जे नवीन येणारे ब्लॉग असतील ना fishing च्या रिलेटेड ते खूप तगडे झाले पाहिजे, इतकी क्लॅरिटी असणार आहे फोनाला. फोन कसला आहे तर तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, जर का हा तुम्हाला ब्लॉग आवडला ना तर या ब्लॉगला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि इंस्टाग्रामवरती पण नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन fishing च्या रिलेटेड काही अपडेट असतील तर तिथे नक्की भेटतील. तर चला, आता थोडंसं सिनेमॅटिक शॉट काढायला भेटलं तर काढतंय. या फोनमध्ये माहिती नाही आता या फोनमध्ये शेवटचा व्लॉग आहे का कसला, कारण का आता नवीन व्लॉग नवीन फोनमध्ये शूट करू. तर चला आता भेटूया सिनेमॅटिक शॉट काढताना.
तर मित्रांनो, नवीन फोन घ्यायचा अजून एक तुम्हाला कारण सांगतोय, कारण का माझ्या फोनाला झाला OnePlus 60 लय टाइम आणि त्याचा स्टोरेज पण फुल भरलेला, 128 GBचा मेमरी स्टोरेज होता त्याला, तर तो भरलेला. आता तुम्हाला अजून एक फोन घ्यायचा तुम्हाला कारण सांगते. हे बघा, यो आहे आपल्या मित्राचा फोन. कसला काय यो 16 ना, iPhone 16. बघा विकीचा फोन आहे यो, याचा कॅमेरामध्ये दिसत असेल. आणि माझ्या फोनाचा स्टोरेज आणि बॅटरी पण खराबच झालाय, व्हिडिओ जास्त काढता येत नाही आणि स्टोरेज पण नाही. बघा याच्या आयफोन मध्ये व्हिडिओ काढला आणि तुम्हाला दिसत असते नाही. बघा आयफोन मध्ये बघा माझ्या ही बेलपाड्याची आग्रावची अख्खी सिरीज आहे. मी फक्त एकच व्हिडिओ टाकले असेल, एवढ्या व्हिडिओ पडल्या आणि मला त्या अजूनपर्यंत एडिट करायला चान्स नाही भेटणार, कारण का माझ्या फोनात स्टोरेज नाही. हा एक कारण आहे नवीन फोन घ्यायचा. तर चला आता जाऊ आणि दाखवते तुम्हाला SSD शॉपमध्ये ना जाऊ आणि तुम्हाला दाखवते कसला फोन आहे. फक्त गर्दी नाही पाहिजे. इथं लागलाय आम्हाला फाटक. बघा मित्रांनो, फायनली पनवेलला आपण पोहोचलोय. इथं गाडी लावली तुम्ही बघू शकता आणि सगळी मोबाईलांच्या दुकानांची लाईन आहे बघा. आपल्यासोबत प्रतीक आलाय, प्रतीक इथं थांबलाय. आपले दोन मेंबर शॉपच्या आतमध्ये गेले आणि हा तो शॉप आहे, मराठी माणसाचा हक्काचं दुकान तुम्हाला समोर दिसून येत असेल बघा. हा इथं असा लावून आहे बोर्ड बघा, SSD mobile, Vivo आणि बाकीचे पण फोन आहेत. आता चला मी तर आलो इथं, तुम्हाला पण नेतो आतमध्ये कुठला फोन आहे दाखवतो एकदा. मी आतमधनं बोलून आलोय आणि आता आतमध्ये डायरेक्ट फोन अनबॉक्सिंग करून दाखवतो. चला, व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला, हा शॉप आहे आणि मी एकटाच नाही आलोय, योगायोग आहे. आपला एक युट्यूबर मित्र पण मोठा युट्यूबर आहे आपला, मराठी युट्यूबर, तो पण आतमध्ये फोन घ्यायला आलेला नेमका. आता बघू चला आतमध्ये आहे का तो, आणि आपला मित्र पण आतमध्ये आहे. चला, मग एक कॅमेरामॅन आहे इकडे.
ते फक्त इरेजर आहे.
आपण आलेलो विवोचा फोन घ्यावासाठी, तुम्हाला सांगितलं नव्हता, आता सांगतोय बघा. इथंच फोन आहे, Vivo X200 Pro titanium grey. आता आपल्या मित्राला काढायला सांगू, काढ भाई फोन.
100 Pro.
X200 Pro. आता थोड्याच वेळाने याची अनबॉक्सिंग करू. एकदा मित्राची भाई याची प्राइस किती आहे?
95,000 प्राईस आहे त्याची.
95,000 रुपये किंमत.
जो सध्या ब्लॉग काढतोय ना मित्र माझा, ते फोनाचा मी घाम काढलाय वापरून. वन प्लसचा फोन होता, बहुतेक 5.5 ते 6 वर्ष झाली त्याची. 128 GB memory पण फुल आहे. माझ्या बहुतेक व्हिडिओ दुसऱ्या मित्राच्या फोनान आयफोन 16 मध्ये आहेत, एडिट करायला भेटत नव्हता कारण का माझा स्टोरेज फुल होता. आता डायरेक्ट हा किती जीबी आहे?
16 512.
516 GB RAM आणि 512 GB internal. बघू आता व्हिडिओची क्वालिटी पण समजेल. चला थोड्या वेळाने अनबॉक्सिंग करू. आणि योगायोग बघा, मी fishing च्या रिलेटेड व्हिडिओ काढतोय आणि मला पण माहिती नव्हता, त्याला पण माहिती नसेल. आपला मित्र पण आलाय, दाखव. हे बघा, नावाखाली fishing, आपला फेमस मित्र युट्यूबर आहे. भाई काय घ्यायला आलास?
मी पण मोबाईल घ्यायला आलोय.
तुला माहिती होता मी येणार आहे?
नाही नाही.
मला तरी माहिती होता. मी आतमध्ये आलो आणि मागशी यांनीच आवाज दिला का ओपन आलाय. काय कुठला फोन घेतस? विवो.
विवो 50.
भाई पण विवोचा मार्केट म्हणजे लय वरती चाललेला दिसतंय. सगळी मंडळी आहे बघा आपली, मोबाईलवाली सगळी गँग आहे. आता बघा आपल्याला डिस्काउंट पण दिलाय, तर तुम्हाला दाखवीन नंतर. आता पहिले अनबॉक्सिंग करूया आणि रील पण शूट करणार आहे. तर चला आता करूया अनबॉक्सिंग. नवीन फोनची अनबॉक्सिंग.
क्लिक केल्यानंतर ते वाटणार पण नाही की तुझा फोटो वगैरे काय. एका वेळी जास्त असतील तरी पण ते वॉटर
सील आपणच तोडू, आपलाच फोन आहे बोलल्यावर. बघा मागून Vivo X200 Pro. Camera दाखव जवळ, एकदम 200 मेगापिक्सलचा कॅमेरा, गिम्बल हलते आवाज येतो. तर बघू ऑन करून.
झाला.
हे इकडं
अजून तुझे गिफ्ट बाकी आहे.
काय गिफ्ट भेटला का?
मोठा लेक आणि हे एक.
गिफ्ट आलं बघा मित्रांनो, आपण फोन घेतलाय.
ऑफर चालू झाली आता.
ऑफर चालू झाली का? माझ्यापासूनच सुरुवात.
हा.
बघा कोणाला फोन घ्यायचा असेल ना तर पनवेलचा शॉप SSD mobile भेटेल ना? ऑफर भेटेल ना?
नक्की नक्की, कधी.
काय लागेल, काय लागेल इथे येवासाठी?
हा,
पत्ता काय सांग एकदा, लांबचा सबस्क्रायबर असेल तर.
फक्त पनवेल, पनवेल सोसायटी आपली SSD mobile, Shivaji Maharaj चौकात आलं ना का आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
हा, तुम्हाला बॅनर पण आहे. 4 शॉप आहेत ना तुमचं लाईनीलाच इथं 3-4 शॉप लगातार आहेत.
चार शॉप.
SSD मोबाईलचा बॅनर दिसेल तिथं जा. माझं नाव सांगला तर भेटेल काहीतरी ऑफर. PM fishing चं नाव सांगा, काहीतरी काहीतरी भेटेल ना?
तुमचं सबस्क्रायबर आलं ना तरी आम्ही तुम्हाला आता नसेल तरी पण नंतर पण तुम्हाला त्यांना गिफ्ट करून देऊ.
बघा कॅमेरामध्ये बोलतस, नक्की तुम्हाला भेटेल.
हा नक्की. हा नक्की नक्की.
मला आता भेटलं बॅग, ती घेईन आता जाईन चिंबोऱ्या नाही बॅग घेऊन.
हा.
काम 25 नाही एक बाटली पाण्याची.
बाटली पाणी त्याच्यात तुम्ही थंड पाणी दिला तर थंडच पाणी राहील त्याच्यात.
डंब भरपूर पाणी पिवत उन्हाला पुन्हालाही. आणि मोबाईल तर घेतलाय पण पैसे नाही अजून दिले भाई, पैसे तर देऊया.
मोबाईलची किंमत पण तशीच आहे, बोलले पैसे तसंच द्यावं लागतील ना. झाला एक फटक्यान डायरेक्ट बॅग खाली.
अनबॉक्सिंग.
घे बाई.
हा, ते नाही, ते डिस्काउंट दिला ते बोललं.
चला आता सगळा सेटअप करतो. आपल्याला ऑफर पण भेटली थोडीफार आणि
माझा नाही, माझा
थोडीशी आपल्याला गिफ्ट पण भेटलं. आता चला मोबाईल करतो सगळा सेटअप आणि भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी जाताना.
आहे तुझ्याकडे? त्याच्याकडे आहे.
व्हिडिओ आवडले असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. तर चला आता तुमच्या पुढच्या व्हिडिओ ज्या तुम्हाला बघायला भेटतील ना या मोबाईलवर क्वालिटी कंटेंट बघायला भेटेल. आता क्वालिटी वाढली आता. तर फायनली आलो मित्रांनो घरी. घरी आलो म्हणजे आउटरो शूट करायला विसरलो होतो. काल आलो घरी आणि व्हिडिओचा आउटरो करायला विसरलो. तर आता दुसरा दिवस उगवलाय. तुम्हाला एकदा मी फोन दाखवते बघा. तिथं तर तुम्ही बघितलंच असाल, हा बघा, हा आपला नवीन फोन vivo X200 pro. आता क्वालिटी व्हिडिओ, याचा गिम्बल कॅमेराच बघा कसा एकदम तगडा, 200 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. आणि तुमच्यासाठी आपले सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्यासाठी व्हिडिओ क्वालिटी वाढवासाठी अजून एक धमाकेदार अनाउन्समेंट मी करीन लवकरच. सांगणार होतो पण नाही सांगणार, सरप्राईज ठेवलाय, जाऊन शूट करूनच तुम्हाला ते पण दाखवेन. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामवरती पण नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लवकर येतील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन धमाकेदार fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.